नका सयानो. अगं तुम्ही केवढ्या, तो केवढा. सायास म्हणजे कष्ट झाले यशोदेला, पण शेकी उपयोग केला पांडवांस. पांडवांचे घरचे कार्य परमात्मा. काय कार्य केलं बा दादा, काय कार्य केलं दादा?
बघ चांगलं.
अरे जो परमात्मा या उतरण्याची या का पृथ्वीची स्वर्गालोकी पाताळाची उतरण एका क्षणात पाडू शकतो, जोडू शकतो, पाडू शकतो, जोडू शकतो. त्याने अनेक वेळा पृथ्वी उत्पन्नही केली, निक्षिप्तही केली.
हा आहे ना,
तो पांडवाच्या यज्ञातले पाच
लय माणसं दिसते रे, लय माणसं रे.
कृष्णासारखं लक्ष देईल. पांडवाने यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये कोणी कोणतं काम करावं सगळे वाटून विभागून दिले.
नको, चालू आहे शूटिंग, चालू आहे शूटिंग.
आता मागाशी मी आलो तेव्हा वाघमारे महाराजांचं कीर्तन चाललं, कीर्तनाचा सांगता झाली आणि विष्णू महाराजांनी सांगितलं हरिपाठाचे लोक सावध व्हा, हरिपाठ करणारे टाळकरी. त्याच्यानंतर आठरे महाराज आले तर आठरे महाराजाचे टाळकरी हो. याच्यानंतर काकड्यावाले, स्वयंपाकावाले, मृदुंगवाले, रथाची सेवा करणारे. तुळशी तुम्ही एकटेच घेता का बदलून घेता? हे ज्याचे त्याला काम उभे उभून दिले धर्मदादा. सगळे नकुल सहदेवाने कच्चा शिदा आणून द्यायचा आणि भीमदादा तिथे आचारी होता, भीमदादाने पक्का करून तुम्हाला जेवू घालायचा. निमंत्रण दिले. चार लाख बत्तीस हजार तीनशे त्रेसष्ट राजकुमार त्या यज्ञाला आलेले. लोक पाहिले आणि धर्मदादाला जरा घाम आला अंगावर. यांच्याबरोबर नमस्कार हाय हॅलो करायचं सोडून दिलं धर्मदादा. आणि धर्मदादा घरामध्ये जाऊन कॉटवर झोपले, अंगावर घेऊन झोपले. घाम आला. पाठीमागून धर्मपती द्रौपदी मैया गेल्या. पतिराज, पतिराज, काय का का झोपलाय? अहो बाहेर पाहुणे आले त्यांना नमस्कार तर करा. आजारी आहात का? नाही. तोंडावरच काढलं तर घाम आलेला होता. काहून तुम्हाला काही धाक पडलाय का? द्रौपदी म्हणते पाहुणे जास्त आले आणि सामुग्री कमी पडली म्हणून दाखवले. म्हणले नाही द्रौपदी, माझ्या भावाने अथांग सागरासारख्या सामुग्री आणलेली आहे, कमी पडण्याची भीती मला नाही, मला कमी पडण्याची भीती नाही. मग का म्हटले एक काम हे नियोजन करताना एक काम द्यायचं विसरलं. कोणतं मला सांगा, मी सांगते माझ्या भावाला. आता द्रौपदीचा भाऊ कोण? बोला ना मावशी, बोला ना, अर्धा तास राहिले. कोण? कृष्ण. आता कृष्णाच्या बापाचं नाव आणि द्रौपदीच्या बापाचं नाव द्रुपद. मग आता कस काय भाऊ लावला तुम्ही नातं? कृष्णाची सख्खी बहीण तिची सवत होती, सवतीची बहीण जावाची बहीण आपल्या बहिणी असतात, बस एवढंच नात्यानं ती बहीण व्हायची.
हो भगत धर्मदादा म्हणले, द्रौपदी हे कार्यामध्ये कोणी कोणतं काम करावं सगळे दिले, एक काम द्यायचं राहिलं. कोणतं? म्हणले जेवणा झाल्यानंतर पात्र कोणी उचलायचे काम दिलं नाही. म्हणले काळजी करू नका, मी सांगते माझ्या भावाला, तुम्ही उठा. आणि द्रौपदी स्वतःच्या देवघरामध्ये गेली स्वतःच्या. हो, एक बाबाचे भारूड आहे, दादुल्या नको गे बाई मला, सुरतीचे मोती मला धाव सोने राजाचे लेणे नाही, मोडकेचे घर तुटके छपरन देवाला देव घर नाही. एका जनार्दनी समरस झाले पण
तो रस येथे नाही माता तुला नको बाई.
साधूच्या अक्षराला तुम्ही जेवढा रंग द्याल तेवढा रंगणार. द्रौपदीच्या देवाऱ्यामध्ये सोन्याची गोष्टी होती, सोन्याची दीड फूट. किती तुमच्या घरात सोन्याचे नाही नसू द्या, निदान शालिग्राम नसेल तर आता पंढरपुरात तुम्ही घेऊन जा. त्या मूर्ती समोर उभी राहिली द्रौपदी, हात जोडले आणि विनंती करत होती, देवा नीलांबुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित भाम भागम पाडो मासा यगचारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायक भक्तवासो सुनित्यं कामार्थ सिद्धये. हो, द्रौपदी मूर्ती समोर उभे राहून आपलं घराणं सांगत होते, दादा. निवृत्ती दादाला प्रश्न विचारला, बाबा दादा दादा जर पांडवाच्या यज्ञात देव साक्षात फिरत होते तर मग मूर्तीची पूजा करायची काय गरज आहे? हिंदू धर्मामध्ये मूर्ती पूजा प्रथमो सहज अवस्था, द्वितीय ध्यान धारणा, तृतीय मूर्ती पूजा, तीर्थाटन निचोने. हो, मूर्ती पूजा सांगितलेली आहे. घराणा सांगितलं आणि त्या सोन्याच्या मूर्तीतून साक्षात परमात्मा प्रकट. राजेश सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कला द्रौपदिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. हा हा तो दिसतोय ना इथे. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले आणि हा? सुखाचे ओतले कासे सोनसळा पांघरे पाटोळा गणनेळा सावळा बाई अनो सकलही तुम्ही भागे की सवा तुका म्हणे.
हात गाळाला.
बंद करा.
वा वा वा. हात गाळाला.